नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत औषधी वनस्पती आवळा दहा ओळी माहिती मराठीमध्ये. आवळा हे एक तुरट व आंबट चवीचे हिवाळ्यात येणारे हिरव्या रंगाचे अत्यंत औषधी फळ आहे. आवळा या फळामध्ये भरपूर प्रमाणात क जीवनसत्व असते. आवळ्याला आयुर्वेदामध्ये फार महत्त्व आहे. आवळ्याचा मुख्य वापर हा त्रिफळा चूर्ण आणि च्यवनप्राशमध्ये केला जातो. आवळा हा केसांच्या समस्यांवर गुणकारी आहे. त्यामुळे आवळ्याचा अर्क अन्य तेलात मिसळून केसाला लावायचे आमला तेल बनवतात. आवळ्यापासून आवळा सुपारी, आवळा कँडी, मुरब्बा, लोणचे असे साठवणुकीचे पदार्थ तयार करता येतात. आवळा जुना झाला, पिकला, भाजला, उन्हात वाळवला तरी त्याचे गुण कमी होत नाहीत. तुम्हाला मधुमेह नियंत्रित करायचा असेल तर तुम्ही आवळा या फळाचा ज्यूस किंवा आवळा कँडी खाऊ शकता. त्यामुळे आपल्यामधील प्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. जर आपल्याला पित्ताचा त्रास होत असेल तर जेवणानंतर आवळा कँडी खाल्ल्यास पित्ताचा त्रास हा कमी होतो. आवळा पावडर कोमट पाण्यात मिसळून पिल्यास वजन कमी करण्यास मदत होते. आवळ्याच्या सेवनामुळे आपल्या त्वचेचे आरोग्य देखील सुधारण्यास मदत होते. राय आवळा नावाचे एक आवळ्याच्या चवीचे पण वेगळे असे फळ आहे. धन्यवाद मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.